नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले सहाशे एकवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेली नऊशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली एकशे एकोणीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी या ठिकाणी अवकालेली ऐंशी क्विंटल, जास्तीत दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार पाचशे तीस रुपये क्विंटल.